मित्र हो, सप्रेम जय भीम. आज एका महत्त्वाच्या विषयावर मला तुमच्याशी बोलायचं आहे. आज काय झालं माहिती आहे का? आज अचानक दुपारी मी वर्धेच्या न्यायालयांमध्ये गेलो. आधी बातम्या वाचल्या होत्या आणि नंतर आमचे जे मित्र आहेत, अतिशय चांगले पत्रकार आहेत आणि खूप प्रभावीपणे बोलतात, आणि त्यांची एक क्लिप वाचली. त्यांचं नाव आहे निरंजन टकले. त्यांनी एक स्टॅब हे केला की बघा काय सुरू आहे आपल्या देशात, काय सुरू आहे न्यायव्यवस्थेत, कुठे आपण जात आहोत याचा विचार करा आणि सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. आणि त्यांनी म्हटलं की न्यायालयात आता सत्यमेव जयतेच्या जागी यतो धर्म ततो जय अशी सुभाषितांची पाटी लावलेली आहे. मला ते पाहिल्यावर मला कसं म्हटलं, हे काय भानगड आहे बा, आपण हा विचार केला पाहिजे. म्हणून मी लगेच उठलो आणि न्यायालयांमध्ये बघायला गेलो आणि मी चाट पडलो मित्र हो. न्यायालयात, वर्धेच्या न्यायालयात 5 न्यायालये आहेत, 5 ठिकाणी 5 न्यायाधीश बसतात. त्याच्यामध्ये 3 ठिकाणी मला दिसलंय की जिथे न्यायाधीश बसतो त्याच्या खुर्चीच्या मागेच्या एक भिंत असते आणि त्या भिंतीवर एक तर सिंहाचा एक हे असतो, स्मृतिचिन्ह असतं, किंवा नसलं तरी त्याच्या खाली लिहिलेलं असतं सत्यमेव जयते, आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं त्या तो जे न्यायाधीश बसलेले आहेत ती कोणती दिशा, मग त्याच्या बाजूने उत्तर, पूर्व, पश्चिम आणि अशी चारही भिंतीला 4 दिशांची नावं दिलेली असतात. मी हे आज पाहिलं आणि 5 न्यायाधीशांपैकी 3 न्यायाधीशांच्या चेंबरमध्ये यतो धर्म ततो जय हे विधान वाचलं आणि मी चाट पडलो. निरंजन टकलेंनी जी माहिती अतिशय पोटतिडकीने सांगितली ही खरी आहे आणि आपण आता चांगले जागे झालो नाही ना तर आपण पुन्हाच्या पुन्हा या देशाचे गुलाम, जे गुलाम करणारे या देशाचे लोक आहेत ते पुन्हा तुम्हाला गुलाम बनवत आहेत. ते रोज असं काहीतरी करत आहेत. आणि सगळ्यात जास्त आतापर्यंत साऱ्या लोकांचा असा विषय होता की आपला न्यायालयांवर अजूनही विश्वास आहे. शिवसेनेचे आता अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे नंतर त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हे सुद्धा एका याच्यात बोलले की माझा अजूनही न्यायालयांवर विश्वास आहे. आता जर न्यायालयांवर विश्वास असेल तर माझं एक व्याख्यान आधीच मी केलं होतं आणि त्यात सांगितलं होतं की ही न्यायव्यवस्था काय आहे, तर त्याच्यात मी हे म्हटलं होतं की न्यायदेवता आंधळी असते, कायदा गाढव असतो आणि शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. आणि माझा एक ज्यावेळी मी याला गेलो होतो, मॉरिशसला फिरायला गेलो होतो, आमची एक काउन्सिल होती, त्या काउन्सिलमध्ये मला एक मुंबईचा वकील मित्र भेटला आणि आम्ही त्या समुद्राच्या होडीत प्रवास करत असताना तो असं बोलला की खंडारे सर, मी तुम्हाला काय सांगू, वकिला इतका सत्य बोलणारा माणूस जगाच्या पाठीवर कोणताही दुसरा नाही.
आणि मग पुढचं वाक्य असं होतं, पण लोक त्याला पैसे देऊन खोटं बोलायला लागतात. आणि न्यायाधीश ज्या खुर्चीवर बसलेला असतो, कोण किती सफाईदार खोटं बोलतो हे पाहून तो खोट्याच्या बाजूने न्याय देतो, अशी आपल्या देशातली परिस्थिती झालेली आहे. त्यावेळी आम्हाला ही गंमत वाटली, पण आता जेव्हा मी न्यायव्यवस्थेची सगळी पाहतो आणि मग आता तर स्पष्टपणे दिसतंय, आपल्या हे लक्षात येत नाही की आपण कशा कोणाच्या आधारावर जगत आहोत. जे सरकार सरकार आपण म्हणत आहोत, हे सरकार सगळे लोक आता संविधानाचे गोडवे गात आहेत आणि संविधान कसं हे होईल, आम्ही त्या संविधानाला संपवू देणार नाही. विरोधी पक्षनेता राहुल गांधी असं म्हणतो की नाही, आम्ही चुका केल्या म्हणून आमच्या संविधानाचा वापर केला नाही, SC STला आम्ही समोर घेतलं नाही म्हणून आमच्यावर ही पाळी आली आणि BJPला आणि RSSला ही सत्ता मिळाली. हे त्यावेळी ते विसरतात की ते काँग्रेस चालवणारी तेच लोक होते ना, BJP RSS वाले. आणि आता तर पूर्णपणे त्यांची व्यवस्था इतकी कडक झालेली आहे की पुढे काय होईल उद्याच्या दिवशी हे समजायला मार्ग नाही. आणि म्हणून ज्या लोकांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवला त्यांच्या संदर्भात आता बोललं पाहिजे. बघा, भारताची न्यायव्यवस्था जेव्हा इंग्रजांनी सुरू केली त्याच्या आधी आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्था होती आणि ती सगळीच्या सगळी ब्राह्मणांच्या हातात होती. राजक्षत्रिय होते, पण न्यायव्यवस्थेचे न्यायाधीश, न्यायनिवाडा करणारे ब्राह्मण होते. एकमेव त्यावेळच्या राज्यामध्ये शिवाजी महाराज असा राजा होता की ज्याने न्यायव्यवस्था सुद्धा आपल्या ताब्यात घेतली आणि जो जो गुन्हा करेल त्याला सजा मिळाली पाहिजे हा वचक शिवाजी महाराजांनी दिला होता. पण पुन्हा तीच न्यायव्यवस्था आली आणि इंग्रजांचं राज्य सुरू झालं आपल्या देशामध्ये आणि इंग्रजांनी त्यांची लोकशाही पद्धतीची रचना आपल्या देशामध्ये करायला सुरुवात केली. 1857 साली बंड झाला आणि 1858 साली ईस्ट इंडिया कंपनीने जाहीरनामा तयार केला आणि आपली ईस्ट इंडिया कंपनीच्या हातात असलेली भारताची सगळी सत्ता इंग्लंडच्या महाराणी व्हिक्टोरियाकडे सबमिट केली आणि इंग्लंड सरकारद्वारा या देशाचं सरकार सुरू झालं, या देशाची व्यवस्था सुरू झाली. त्यांनी काय केलं? त्यांनी या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ही शिक्षण आणलं आणि शिक्षणामुळे आणि शिक्षणाचा अधिकार सर्व लोकांना दिला. ज्या या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये बाकीच्या कोणालाही शिक्षणाचा अधिकार नाही ब्राह्मण वगळता, ही गोष्ट पहिल्यांदा इंग्रजांनी घाणून पडली. आणि 1836 साली मेकॉले नावाच्या माणसाचं प्लॅनिंग कमिशन बनवलं आणि शिक्षण व्यवस्था आली. आणि त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात महत्त्वाचा वाटा होता की सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. त्याचा परिणाम असा झाला की स्त्रियांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. ही क्रांतिकारी, याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की सगळे माणसं सारखे आहेत आणि या माणसांना माणुसकीच्या नात्यानं जगवलं पाहिजे आणि त्यांना त्यांच्या बुद्धिमत्तेचा स्वतःचा विकास करून या देशाचं, या राष्ट्राचं आणि मानवतेचं अतिशय चांगलं नवनिर्माण व्हावं म्हणून या लोकांनी प्रयत्न केले. मग इंग्रजांच्या विरुद्ध सुरू झाला. त्यावेळी 1919 साली इंग्रज अधिकारी जेव्हा भारतात येतो आणि बंगालमध्ये न्यायव्यवस्था पाहतो, सारेचे सारे बॅरिस्टर झालेले ब्राह्मण लोक असतात आणि सगळी बंगालमध्ये ब्राह्मणांचीच न्यायव्यवस्था असते. त्यावेळी हा इंग्रज अधिकारी म्हणतो की ब्राह्मणांना न्यायव्यवस्थेत स्थान देऊ नये, त्यांना न्यायासनावर न्यायाधीश म्हणून बसवू नये, कारण ब्राह्मणांमध्ये न्यायिक चारित्र्याचा अभाव आहे. हा माणूस 1919 साली या देशाच्या सत्ताधाऱ्यांना सांगतो आणि आपल्या ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या सगळ्या लोकांना आपला अहवाल पाठवतो की ब्राह्मणांना न्यायव्यवस्थेवर बसवू नका. पण काय होतं, त्याचवेळी या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला एक, ज्याला आपण लोकमान्य म्हणतो, ज्याला लोकांनी पदवीच दिली नाही, तो बाळ गंगाधर टिळक स्वतःला लोकमान्य समजतो आणि तो असं म्हणतो की या कुणभटांनी संसदेत जाऊन काय नांगर हाकलायचे आहे का, आणि ब्राह्मणी व्यवस्थेच्याच हातात सगळी या देशाची सत्ता राहिली पाहिजे, हे त्याचं चतुर्भुज वाक्य हे सगळेच्या सगळे ब्राह्मण मंडळी खरं करून पाहतात. आणि म्हणून 1919 साली ज्यावेळी हा इंग्रज अधिकारी ब्राह्मणांच्या विरुद्ध बोलतो आणि त्यांना न्यायालयात स्थान देऊ नका, न्यायाधीशाच्या खुर्चीवर बसू नका असं म्हणतो, त्यावेळी हे लोक इंग्रजांचा विरोध करतात आणि इंग्रजांना चले जाओ म्हणतात. आणि तरीही काय झालं, न्यायव्यवस्था तयार झाली आणि या न्यायव्यवस्थेमध्ये सारेच्या सारे वरच्याच वर्णाचे अधिकारी आहेत. आपण आतापर्यंत पहा, मी आता आपल्याला सांगितलंच पाहिजे की आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहे? सगळेच्या सगळे बहुतेक ब्राह्मण वर्गाचे आहेत. आणि एका एका न्यायाधीशाचा आता तो रिटायर होतो त्यावेळी त्याचं चरित्र पाहिलं म्हणजे हे कोण आहे? 1919 साली इंग्रज अधिकाऱ्यांनी सांगितलेलं वाक्य खरं आहे की नाही, त्याची प्रचिती पुन्हा आज येते. म्हणून या देशाची न्यायव्यवस्था कशा पद्धतीने केली हे पाहिलं पाहिजे. 1930 साली ज्यावेळी हा सगळा प्रसार सुरू झाला आणि इंग्रजांनी हा देश सोडून जाण्यासाठी पहिला कायदा केला 1920 साली आणि त्याला म्हटलंय इंडिया इंडिपेंडन्स ॲक्ट, आणि तेव्हापासून ही सगळी व्यवस्था सुरू झाली. परंतु इंग्रजांना जायचं होतं पण ब्राह्मणांच्या हातात सत्ता द्यायची नव्हती, सर्व लोकांच्या हातात सत्ता द्यायची होती. म्हणून सगळा आटापिटा इंग्रजांनी सुद्धा केला आणि त्याच्यामध्ये भारताच्या काही लोकांनी त्याला साथ दिली. काय परिणाम झाला? महात्मा फुलेंनी इंग्रजी शाळा काढली आणि सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि बहुसंख्य बहुजन समाजाला सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न केले. शाहू महाराजांनी तर कमालच करून ठेवलेली आहे. त्यांनी 50% रिझर्वेशन दिलंय आणि सांगितलं पोरांना शाळेत पाठवा. शाळा काढल्या, वसतिगृह काढले आणि जो बाप आपल्या पोराला शाळेत पाठवणार नाही त्याला 1 रुपया दंडाची शिक्षा दिली. हे जगातलं महान क्रांतिकारी काम शाहू महाराजांनी केलं. आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी बघा, बाबासाहेबांनी संविधान देऊन या देशाच्या प्रत्येक माणसावर उपकार केलेले आहे. 1926 नोव्हेंबर 25 नोव्हेंबर 1949 साली जेव्हा हे संविधान पूर्ण झालं त्यावेळी या संविधान कितीही चांगलं असलं तरी ते राबवणारे चांगले असतील तर ते संविधान चांगलं असेल असं त्यांनी म्हटलंय. आणि या संविधानामध्ये प्रकरण 4 संघ न्याय व्यवस्था आहे आणि 124 पासूनची कलमं सगळीच्या सगळी ही 151 पर्यंत न्यायालयासाठी अधिकृत केलेली आहे की न्यायालयाने कसं वागावं, काय करावं. आणि 30 डिसेंबर 1947ला भारत 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य झाला आणि 30 डिसेंबर 1947ला भारताच्या संविधानानुसार प्रतीक चिन्हांचा पहिला वापर केला. राष्ट्रीय चिन्ह असले पाहिजेत. आणि 30 डिसेंबर 1947ला सारनाथ येथील अशोक स्तंभावरील 3 सिंह, बैल, त्याच्याखाली घोडा आणि त्याच्यामध्ये अशोक चक्र हे आपल्या देशाचं राष्ट्रीय चिन्ह झालं. त्याला अशोक स्तंभावरचं 3 सिंहाचं सिम्बॉल म्हणतात. ते 4 सिंह होते त्या स्तंभावर आणि ते आपल्या देशाचं राष्ट्रीय चिन्ह झालं. आणि त्याच्यामध्ये जो गोल होता, ज्याला आपण अशोक चक्र असं म्हणतो, ते 24 आऱ्यांचं चक्र आणि त्याच्या खाली लिहिलं. आणि 30 डिसेंबर 1947ला हे चिन्ह भारताचं राष्ट्रीय चिन्ह म्हणून गणण्यात आलं. आणि जिथे जिथे न्यायव्यवस्था असेल, न्यायाधीश बसेल, त्याच्या भिंतीच्या मागे हे चिन्ह लावलं पाहिजे. आणि या 26 जानेवारी 1950ला त्या चिन्हाखाली खाली लिहिलंय सत्यमेव जयते, सत्याचाच विजय झाला पाहिजे आणि सत्याचाच विजय होईल हे ब्रीदवाक्य केलं. आणि जिथे जिथे न्यायाधीश बसलेले आहेत त्या त्या ठिकाणी सत्यमेव जयते हे विधान केलंय. जिथे जिथे मंत्रिमंडळाचे आणि सचिवालयांचे कामकाज करतात तिथे ह्या 3 सिंहाचं चिन्ह, ज्याला प्रतीक चिन्ह म्हणतो आपण, अशोक स्तंभाचं चिन्ह हे दिलेलं आहे, हे लावलेलं आहे. हे आपल्या देशाचं राष्ट्रीय चिन्ह आहे. तिरंगा ध्वज आणि त्याच्यामध्ये अशोक चक्र हे आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज आहे. हे राष्ट्रीय चिन्ह मोडून टाकून पुन्हा ही सगळी सैतानी सत्ता आणतायत, खोटारडी सत्ता आणतायत. हे जेव्हा लक्षात येते तेव्हा शरीराचा थरकाप होतो मित्र. हे जे त्याच्या जागी आता सत्यमेव जयतेच्या जागी त्यांनी जो शब्द आणलाय तो शब्द आहे यतो धर्म स्ततो जया. याचा काय अर्थ होतो? हा शब्द कुठून आला? हा विचार केला पाहिजे. हा शब्द महाभारतात, पूर्ण महाभारताचा खंड पहा आणि त्या महाभारतामध्ये 13 वेळा यतो धर्मस्ततो जय हा शब्द वापरलेला आहे. तो सगळ्यात पहिल्यांदा कर्णाच्या वेळी वापरला आहे, त्याच्यानंतर अर्जुनाने विभीषणाने वापरलेला आहे, आपल्या रावणाच्या रामायणात सुद्धा हा शब्द आहे, पण महाभारतामध्ये तो 13 वेळा आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे म्हणजे भीष्म पितामह, पहा, भीष्म हा पितामह असतो, द्रोणाचार्य असतो आणि या सगळ्यांमध्ये महाभारत सुरू होतं, पांडव विरुद्ध कौरव. आणि हे महाभारताचं महायुद्ध सुरू असताना भीष्म असं भीष्माच्या तोंडी विधान घेतलेलं आहे की जो धर्माचं रक्षण करतो त्याचाच विजय होतो, यतो धर्मा ततो जय, त्याचाच विजय, जो धर्माचं रक्षण करतो त्याचा विजय होतो. तेच विधान श्रीकृष्णाच्या तोंडी सुद्धा यांनी दिलेलं आहे. आणि श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की यतो धर्मा तथा जय, अरे तुला जय मिळवायचा असेल तर तू धर्माच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे, धर्मच तुझा विजय करून देणार आहे. हा धर्म कोणता आहे? हा धर्म दुसरा तिसरा कोणी नसून फक्त ब्राह्मण सांगतील तोच धर्म आहे. आणि ब्राह्मण वशिष्ठ पुराणात सांगतो, वशिष्ठ पुराणात ब्राह्मण असं म्हणतो, वशिष्ठ पुराणात लिहिलेलं आहे. आणि जे विधान श्रीकृष्णाने याच महाभारतात महायुद्धाच्या वेळी अर्जुनाला सांगितलेलं आहे की अरे बाबा, लढाई जिंकायसाठी खोटं बोलणं पाप नाही, एखाद्या पोरीशी प्रेम करणं त्याच्यासाठी खोटं बोलणं पाप नाही, एखाद्या स्त्रीशी लग्न करणं आणि त्याच्यासाठी खोटं बोलणं पाप नाही, आणि ब्राह्मणाला सुरक्षा ठेवण्यासाठी खोटं बोलणं पाप नाही, आणि तुमची संपत्ती जपून ठेवण्यासाठी खोटं बोलणं पाप नाही. ही या व्यवस्थेची, या चातुर्वर्ण व्यवस्थेची, या धर्मव्यवस्थेची संकल्पना आहे. आणि ती संकल्पना मोडून काढण्यात आली ती केवळ आणि केवळ भारतीय संविधानाने. आणि प्रत्येक गोष्टीचा बारकाईने भारतीय संविधानाने विचार केला आणि सगळ्या हिंदू धर्माच्या चालीरीती, सगळ्या ब्राह्मणी वर्चस्वाच्या चालीरीती या देशातून नष्ट झाल्या पाहिजे, त्यासाठी एक एक कलम दिलेला आहे. न्यायालयाची ही सगळी कलमं पाहिली तर लक्षात येतं, परंतु न्यायालय तशी वागतायत का आज? हा विचार केला पाहिजे. 13 लाख लोक वकील आहेत आणि तरीही 5-5 कोटी केसेस जर प्रलंबित असतील, 30-30 वर्ष जर त्या केसचा निकाल लागत नसेल तर काय करायचं? तेव्हा ते विधान होतं की सत्यमेव जयते, सत्याचाच शेवटी विजय होणार आहे. आता त्यांनी हे पुसून काढलेलं आहे. आता ते म्हणतात म्हणजे न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या डोक्यात जर येतो धर्म ततो जय असेल तर जे धर्माचे नाही, भारतात धर्म फक्त काय हिंदूच आहे का? भारतात मुसलमान इस्लाम धर्म नाही आहे, भारतात शीख धर्म नाही आहे, भारतात बौद्ध धर्म नाही आहे. हो, भारतातल्या 100 कोटी लोकांपैकी 10% लोक निधर्मी आहेत, जे धर्माला मानणारे नाही आहेत. त्यांचं काय करणार? ते धर्माच्या रक्षणासाठी करत नाहीत. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या सगळ्याच्या सगळ्या टीम धर्मरक्षणाच्या बाहेर आहेत, त्यांचं काय करणार? ख्रिश्चनांचं काय करणार? आणि हिंदू धर्मांमध्ये महिलांना पूर्णपणे गौण दर्जाचं स्थान आहे, जे आता देतात. भारताची राष्ट्रपती असलेली महिला सुद्धा तिला अतिशय प्रतिष्ठेचं स्थान देण्यात येत नाही. नवीन संसद भवनाचं उद्घाटन होते, तिला बोलावलं जात नाही.
आणि आता या देशाचे लोकशाही नियुक्त भारतीय संविधानाने दिलेले अधिकार ग्रहण करणारे लोक जेव्हा कुंभमेळ्यात जातात आणि तिथे डुबक्या लगावतात आणि सगळेच्या सगळे अघोरी साधूंचं सगळी वार्तापत्र, सगळी मीडिया आणि सगळी वर्तमानपत्र त्याचा जल्लोष करतात, त्यावेळी हा देश चाललाय कुठे? हा देश संविधानाने चाललाय. आणि जे जे निवडून आलेले लोक आहेत ते काय करतायत? विचार करायला पाहिजे की जे तुम्ही सत्तेमध्ये निवडून दिलेले सगळे लोक आहेत, भारताच्या प्राईम मिनिस्टरपासून गृहमंत्र्यापासून सगळेच्या सगळे, सगळ्यांवर गुन्हेगारी तत्वाचे गुन्हे आहेत आणि ते गुन्हे माफ करायसाठी त्यांनी अशा लोकांची निवड केलेली आहे की जे आपोआप त्यांना सोडतील. एखादा न्यायमूर्ती लोया असतो त्याला मारून टाकतात. आणि काय गंमत आहे म्हणजे या देशामध्ये माणुसकी नावाचा मंत्र जो भारतीय संविधानाने दिलाय त्या मंत्राच्या ऐवजी आता हा धर्म नावाचा मंत्र त्यांनी आणलेला आहे. भारतीय संविधानाने धर्मनिरपेक्षता आणली, ही धर्मनिरपेक्षता त्यांनी खतम केलेली आहे मित्र. म्हणून आता अतिशय पद्धतशीरपणे, अतिशय कठोरपणे जागे व्हायची गरज आहे आणि या विरोधात आपण उभंच राहिलं पाहिजे, या विरोधात लढलंच पाहिजे. कारण धर्माचा विजय कुठे होतो? धर्म कशाला म्हणायचं? हिंदू धर्माची, सारा हिंदू धर्माचा विचार करा, ऋग्वेदापासून तर आतापर्यंतच्या याच्यात हिंदू हा शब्द आला कुठून? जेव्हा भारत या शब्दाचा विचार करतात, भारत हे राष्ट्रीय याचा आहे, या भारत या शब्दाचा इंडिया हा शब्द आहे. इंडिया शब्द हिंदुस्थानातून आला का? इंडिया हा शब्दाची सगळी पहिल्या दिवसापासूनचा व्युत्पत्ती पाहत बसा, त्याच्यामध्ये हिंदू नंतर आलेला आहे. अरे हिंदू ही मुसलमानांनी इथल्या लोकांना दिलेली शिवी आहे आणि तरी आम्ही गर्व से कहो हिंदू आहे असं म्हणत राहतो. आणि हिंदू धर्माचे पुढारी अशा पद्धतीने बोलतात की काय समजायला मार्ग नाही. आणि पहा, ज्या संविधानाने लोकशाही यंत्रणा दिली आणि या लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र मतदान करण्याचा अधिकार दिला, मतदाराचा अधिकार दिला, मतदार हा या देशाचा राजा असतो हे त्या संविधानाच्या कलमाप्रमाणे सांगितलेलं आहे. हे असं असताना आता जेव्हा दिल्लीची निवडणूक होते तेव्हा काही क्लिप्स येतात की बीजेपीचे लोक त्या निवडणुकीचं कार्ड देतात लाडल्या बहिणीला, लाडल्या भावाला, आणि त्याच्यामध्ये 1100 रुपये देतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही जर बीजेपीला मतं दिलं तर तुम्हाला हे 1100 रुपये तुमच्या महिन्याला देत राहण्यात येतील. हे काय काय चालू आहे? महाराष्ट्रामध्ये 76 लाख लोक मतदान संध्याकाळी 6 नंतर सुरू होते आणि निवडणूक आयोग काहीच बोलत नाही, त्याला विचारण्यात येते तो काही बोलत नाही. सारेच्या सारे गुलाम करून ठेवलेले आहे. या देशाचा प्राईम मिनिस्टर सुद्धा गुलाम. एवढा नाटकी माणूस जगाच्या पाठीवर सत्तेत बसणारा एवढा नाटकी माणूस हा जगाच्या पाठीवर आतापर्यंत झाला नाही, भारतात तर झालाच नाही. आणि तरीही आपण जर त्यांचेच गोडवे गाणार असू तर ही ब्राह्मणी व्यवस्था जी खोटं बोलण्याच्या आधारावर हजारो वर्ष आपल्या देशामध्ये राज्य करत आहे, खोटे बोलणे हाच त्यांचा एकमेव उद्योग आहे. सारे पुजारी तेच करत राहतात. आणि आपल्याला याच्यातून वाचलं पाहिजे असं जर वाटत असेल, मी आज मुद्दाम तडकाफडकी तुमच्यासमोर बोलायला आलो आहे की मित्र हो, ही आता तुम्ही आता चुप राहू नका.
न्यायव्यवस्था तुमच्या हातातून गेली, कार्यव्यवस्था कार्यपालिका तुमच्या हातातून गेली, कायदेपालिका तुमच्या हातातून गेली आणि चौथा स्तंभ जो होता ज्याला तुम्ही मीडिया प्रसारमाध्यम म्हणता तोही तुमच्या हातात राहिला नाही. तुमच्या हातात राहिलं काय आता? तुमच्या हातात धुपाटणं येणार आहे आणि सारीच्या सारी भुके कंगाल करील. तुम्ही अर्थमंत्रालयाचं बजेट बघा, काय कशाचा ताळमेळ कशाला नाही आहे. आणि हे इतक्या सपाट्याने करणार आहेत की त्यांचा इतिहास आहे, त्यांचा इतिहास असा आहे की चांगली गोष्ट 100 वर्षापेक्षा जास्त टिकू नये, तिला खतमच केली पाहिजे आणि ते हजारो वर्षापासून हेच करत आहेत. मग हा विचार केला पाहिजे मित्र हो. आता ही तर भयानक, कारण न्यायव्यवस्थेवर कालपर्यंत आजपर्यंत सर्व लोकांचा विश्वास होता. जरी 30-30 वर्ष त्या न्यायालयाच्या कोर्टाचा निकाल लागत नसेल एखाद्या केसचा, तरी आपण न्यायालयाला दूषण देत नव्हतो. पण आता न्यायव्यवस्थेच्या दर्शनी पटलावर न्याय जिथे बसतो त्याच्या मागे जर येतो धर्म ततो जया लिहिलं असेल तर कुठे सत्यमेव जयते आहे, कुठे सत्याचा विजय होणार आहे? धर्माचा विजय होणे म्हणजे माणसाचा विजय होणे नव्हे. धर्माचा विजय होणे हा त्या गटाचा विजय होणे आहे जे आपल्यावर सत्ता निर्माण करतात, आपल्याला गुलाम बनवतात. हा विचार केला पाहिजे आणि या विचाराला आपण अतिशय चांगल्या रीतीने पुढे न्या. प्रत्येकाने हे काम केलं पाहिजे. निरंजन टकले करत आहेत, त्याने काढलं आहे सगळं, आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जो जो काम हे करेल, आता बाळासाहेब आंबेडकरांनी खटला EVMच्या विरुद्ध खटला दाखल केला आहे. इतके 2004 पासून 2002 पासून सगळा याच्याबद्दल सुरू आहे, कोणी काही बोलत नाही. आणि बस हो हो म्हणतात सागळीचा. जे लोक आता विरोधात बोलत आहेत EVMच्या, त्याच लोकांनी EVM आणलं होतं ना. जे लोक आता न्यायाधीशाच्या विरुद्ध बोलत आहेत त्याच लोकांनी या लोकांना न्याय पातळीवर बसवलेलं आहे. उगाच नाही आता माजी सरन्यायाधीश आता कुठल्या तरी एका चांगल्या कमिशनवर अध्यक्ष होणार, त्याच्या आधीचे सरन्यायाधीश खासदार झालेले आहे. काय व्यवस्था आहे ही कशी व्यवस्था आहे? आणि हेच जर असं चाललं राहिलं तर या देशाची न्यायव्यवस्था संपूर्ण ब्राह्मणाच्या हाती जाईल, या देशाची कार्यकारी व्यवस्था ब्राह्मणाच्या हातात जाईल, या देशाची मीडिया सगळी ब्राह्मणांच्या हातात जाईल आणि या देशाची सगळीच्या सगळी अर्थव्यवस्था सुद्धा त्यांच्या हातात जाईल. मग आपल्या हातात काय राहील? 97% लोक जेव्हा पूर्णपणे भुके कंगाल होतील, ते RSSच्या गोळवलकरांचंच विधान आहे. तुम्हाला जर सत्ता हाती करायची असेल तर या देशातील 95% लोकांना भुके कंगाल करून ठेवा, भीक मागेल अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन ठेवा, तरच तुम्हाला त्यांच्यावर आधी सत्ता गाजवता येईल. तेच ते करत आहेत. शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला, कायद्याचा बट्ट्याबोळ झाला, न्याययंत्रणा आता त्यांनी बट्ट्याबोळ करून ठेवलेली आहे, अर्थव्यवस्था तर पूर्णपणे धुळीस मिळवलेली आहे. आता तुमच्या हातात काय राहिलं आहे?
आपल्या हातात काहीच राहिलेलं नाही. आणि जेव्हा आता मरायचंच आहे तर याच्या विरोधात मेलं पाहिजे. आणि म्हणून जाता जाता मला मी अनेक व्याख्यानांमध्ये माझी ही गोष्ट सांगतो, ही गोष्ट सांगून मी माझं तुम्हाला बोलणारं खंगणारं भाषण थांबवतो. ती गोष्ट अशी आहे की जंगलाला पूर्ण आग लागली, वनवा पेटला सगळ्या जंगलात. जंगलात राहणारे साधे पक्षी पशु ती आग लागलेली पाहून पळून गेले, कोणी त्यांच्या पाठीमागे आलं नाही. आणि मग एक साधी चिमणी, एक चिमणी येते आणि ती त्या तळ्यातलं पाणी आपल्या चोचीत घेते आणि जिथे आग लागलेली आहे तिथे जाऊन टाकते. ती असं सतत करत राहते, वारंवार करत राहते. तिचं ते पाहून कावळा तिला म्हणतो की ए चिवताई, तू मूर्ख आहे का? तुझ्या एवढ्याशा चोचीतल्या पाण्याने तो एवढा मोठा जंगलात लागलेला वणवा, जंगलात लागलेली आग विझणार आहे का? त्यावेळी ती चिवताई त्याला उत्तर देते, कावळे दादा, मला माहीत आहे की माझ्या या कामाने ते जंगलातला वनवा विझणार नाही, जंगलातली आग विझणार नाही. पण ज्यावेळी या जंगलातल्या वनव्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी मी आग विझवणाऱ्याच्या यादीत असेल, आग पाहणाऱ्याच्या यादीत नसणार. म्हणून मी हे काम करत आहे. आता आपल्याला या जंगलातील आग, भारत देशात सगळीकडे आग लागलेली आहे. कुंभमेळ्यात हजारो लोक मरतात, त्याची माहिती सुद्धा होत नाही. आता पुन्हा मेळे भरतील, आता नाशिकचा मेळा भरेल, त्र्यंबकेश्वरचा मेळा भरेल, पुन्हा तेच तेच सुरू होईल. सारा धार्मिक उन्माद करून टाकायचा, लोकांना डिस्टर्ब करून टाकायचं आणि कोणी त्याच्या मदतीला यायचं नाही. आणि सगळ्यांना असं मुरदाळासारखं जीवन जगायला सुरुवात केलं की कोंबड्याप्रमाणे त्याला घास टाकला, दाणे टाकले की तो पुन्हा जिवंत राहण्यासाठी तळतळ करेल. तर चिवताईचं वचन आपल्याला आता सार्थक करायचं आहे. मला माहीत आहे की एवढी सगळी यंत्रणा इतक्या प्रभावी रीतीने राबत असताना माझ्याच्यानं काहीच होणार नाही. पण जेव्हा इतिहास लिहिला जाईल की ज्यावेळी हे माणुसकीचं भारतीय संविधान जाळत होते, एक एक त्याच्यातला श्लोक, एक एक शब्द तोडत होते, काहीच माहीत नाही. भारताचा संरक्षण मंत्री ज्यावेळी भारताच्या प्रियंबलमधला धर्मनिरपेक्षेच्या ऐवजी पंथनिरपेक्ष शब्द वापरा असं म्हणतो, त्यावेळी आपल्या कीव करण्याची येते की याला आपण संरक्षण मंत्री केलंय. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर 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 असं संसदेत बोलतो भारताचा गृहमंत्री, त्यावेळी त्याची कीव येते की त्याला केलंय. अरे ज्याच्यामुळे तू तिथे गेलाय आणि तू त्याला असं बोलतोय. ज्यावेळी भारताचा प्रधानमंत्री धादांत खोटं बोलतोय त्यावेळी त्याची कीव करावीशी वाटते. अशा लोकांच्या हातात जेव्हा आपण सत्ता दिली त्या अर्थी आपण अक्षरशः गर्तेत डुबलेलो आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे जे यतो धर्मस ततो जय हे जिथे जिथे लिहिलेलं आहे मी करणार आहे. मी आजच ठरवून टाकलेलं आहे की भारताच्या संविधानाने मला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराने मी विचारणा करणार आहे. या न्यायालयाला विचारील. हे काम सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारचं आहे, हे काम सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाचं आहे, हे काम भारताच्या राष्ट्रपतीचं आहे की त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. कोणी आणला हा शब्द? 1930 साली संविधान सभेमध्ये हा शब्द आला, त्याच्यानंतर हा शब्द 27 तारखेला आला.
1947ला. कोणी काढला हा शब्द? 1950ला आपण स्वतंत्र भारताची न्यायव्यवस्था सुरू केली, त्यावेळी सगळ्या न्यायालयांमध्ये हा सत्यमेव जयते शब्द वापरला पाहिजे आणि तीन सिंहाचा सिम्बॉल वापरला पाहिजे ठरलं. आणि त्याच्या आधी राजस्थानच्या जयपूरच्या कोर्टासमोर मनु महाराजांचा पुतळा होता, त्यावेळी सुद्धा विरोध करण्यात आला होता. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. ते या पद्धतीनं बरोबर काम करत आहेत. असे काम करणारे लोक एका जातीचेच असतील असं गृहीत धरू नका मित्र. जे जे खोटं बोलणारे लोक आहेत, खोट्याच्या बाजूने उभे राहणारे असेल, ते आपले असो की दुसरे असो, त्यांचा विरोध केलाच पाहिजे. आणि बुद्धाने सांगितल्याप्रमाणे आपण सत्याच्या बाजूनेच राहिलं पाहिजे. कारण हे लक्षात ठेवा, सत्याचाच विजय होतो. सत्यमेव जयते.